दा ते कोणी का माया सांग भांडण करायची भांडण शिवाय दुसरा काही येत नाही का तुम्हाला अग टोळे आम्ही का भांडण खेळायला तो घेता तुझे ते टिकाव घेऊन आणि उकरीत बसती बांधी तर सतरा बारा मुहा बांधी मी राजे काही करीन राजे तर जीवाला येते भांडण करायला येतात तू टिकाव घेऊन बांध करायचं नाही बांध माया जागे तू म्हणून मी बांध कोरी ते अगं टवळे इथं दगड लावायला होता आणि तू सतरा बारा इकडे टाक येते आणि काय म्हणा रान मोजून घेतलं ग तुमच्या नावरे लिचारा रान मोजून घेतला आणा त्याला बोलून आणि त्याला बोलून त्याला बोलून घाल होत्या स्वर्गामध्ये जागा तुला सोयी सांगते मी मारा मार होत्या ना आनंद मग कसं मारा मारा होत्या सांगायला मारा मारा होत्या मला हात लावणं तुला चांगला धपका दाखवते मी थांबवा नवरा होती इकडे ऐकल्या बोलते

इकडे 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 तुम्ही तुम्हाला सांगू का ते झाड होतं पाय फुटले त्याला माणसा बोलायचं चार माणसं सांगू ना मला काय राहा तुम्ही माणस आहे का कोणी सगळं बांध कोरीत कोरीत आणलाय डोकला मी काय करतो उद्या आता उद्या जेसीबी आणतो आणि पुरत बांध उकरून टाकतो जे होईल

काय म्हणणार तो नमस्कार शेतकरी तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला तर मित्रांनो आजच्या व्हिडिओतून आपण असा संदेश दिलेला आहे की बरेच लोक म्हणजे भावकीच भावा भावात बांधावरून भांडणं होतात आणि त्या बांधावरून हो मित्रांनो माडी सुद्धा बांधत नाही तर कृपया करून बांधावरून भांडण खेळू नका एवढीच विनंती आहे आणि हा शेतकरी हा जगाचा पोसिंदा आहे शेतकरी वाचला तर देश वाचला आणि हा जर व्हिडिओ आवडला तर लाईक कमेंट करायला विसरू नका कारण फॉलो सुद्धा करायला विसरू नका धन्यवाद